नमस्कार मित्रांनो, आज चालू असलेल्या माहुली मैदानात आपल्या बकासूरने गट पास केलेला आहे, सेमीसाठी गाडी पात्र झालेली आहे. मित्रांनो, आज बकासूरचा पैरा वजीर 916. हे देखील मी मित्रांनो कालच सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की बकासूरचा पैरा 916 वजीरसोबत आहे. आपल्या पैरे नेहमीच खरोखरच ठरत असतात मैदानामध्ये. मित्रांनो, आता आपला बकासूर माहुली मैदानात गटपास होऊन सेमीसाठी पात्र झालेला आहे आणि आता आराम करतोय, निवांत बसलेला आहे आपला बकासूर. तर मित्रांनो, याच्यानंतर नियोजन असणार आहे 2 जूनला पिसारवे मुंबई बिंजोडसाठी 2 जूनला असणार आणि पैरा देखील मला माहिती पडलेला आहे, पण याची व्हिडिओ नक्कीच मी 2 दिवसांनी घेऊन येणार आहे मित्रांनो. पण आज खूपच भारी वाटते, आज एक नंबर करील आपला बकासूर आणि वजीर नक्कीच. आता आपला बकासूर निवांत बसलेला आहे माहुली मैदानात, कसा आहे शांत आराम करतोय बघा तुम्ही मित्रांनो. मित्रांनो, हे जर माझे अपडेट आवडले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.